आमचं स्वागत करतात, हे चित्र म्हणतोय मी. नाही, आता तुतारीचं झालं ना, मी सांगितलं होतं गाजराची पुंगी होणार आहे.
हा, मी कळवतो तुला.
देवेंद्र फडणवीस सध्या बोलतात.
Yes yes. चला, धन्यवाद, आशीर्वाद दे तिकडे.
Hello, hello.
मी येतो, संध्याकाळी येतो. आता इकडून सगळं निघतो तो, मी येतो. हा, मी कळवतो तुला. Yes yes. चला, धन्यवाद, आशीर्वाद दे तिकडे.
Hello, hello.
मी येतो, संध्याकाळी येतो. आता इकडून सगळं निघतो तो, मी येतो. हा, मी कळवतो तुला. Yes yes. चला, धन्यवाद, आशीर्वाद दे तिकडे.
हॅलो.
तर विजयाच्या शुभेच्छा स्वीकारताना देवेंद्र फडणवीस सध्या आपल्याला दिसतायत. त्यांच्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची होती, अत्यंत प्रतिष्ठेची होती आणि विजयाच्या शुभेच्छा स्वीकारताना देवेंद्र फडणवीस सध्या आपल्याला दिसतायत.
आईने शुभेच्छा स्वीकारल्या.
अर्थात मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार आहेत देवेंद्र फडणवीस आणि पहिला निकाल ABP माझाच्या हाती लागलेला आहे. अदिती तटकरे विजयी झालेल्या आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवार होत्या, त्या विजयी झाल्याचं कळतंय. तर भिवंडी पूर्वमधून सपाचे रईस शेख 23,000 मतांनी आघाडीवर आहेत. पहिला निकाल माझाच्या हाती लागलाय. अदिती तटकरे विजयी झालेले आहेत. अश्विन.
आणि प्रज्ञा, एक अपडेट, देवेंद्र फडणवीसांना जो फोन आला होता, आईने त्यांचं अभिनंदन केलं, अशी आताची अपडेट आहे. संध्याकाळी ते नागपूरला जाणार आहेत आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस.